तर गुड मॉर्निंग मंडळी, आता वाजले पाच, सकाळचे सात वाजले. आणि मंडळी आता इकडं फिरायला तुम्ही म्हणजे आज काय जॉगिंग गिगिंग करायला ना काय नाही, फक्त एकदा समजा राऊंड मारा म्हणलं हा का नाही. तर मंडळी आपण समजा आता किती तीन चार दिवस झाले बा व्हिडिओ का टाकला नाही, ते व्हिडिओ काऊन टाकला नाही तुम्हाला सांगतो आता मी. म्हणजे कसं आहे, आता दिवाळीला आपले भाऊबंधू आले होते इकडं गावाकडं हा का नाही, तर त्याच्या संग जरासं मी फिरलो गिरलो हा का नाही. म्हणजे कसं आहे, दिवाळी सगळी आनंद घेतला, म्हणजे कसं जरा टाईम दिला नाही त्याला हा का नाही, त्याच्यामुळे टाईम दिला. त्याच्यामुळे मला वाटलं की समजा दिवाळी जास्त व्हिडिओ बनवणार आपण हा का नाही, म्हणजे दिवाळी सगळी चांगली एन्जॉय करू आपण, त्याच्यात आपण काही व्हिडिओ काय केला नाही. तर मंडळी आता आमच्या इकडे समजा म्हणजे आपल्याकडेच नाही तर बऱ्याच ठिकाणी समजा आता तुम्हाला माहीत असेल की पाऊस यायला लागला का नाही, इकडे कुठेतरी चक्रीवादळ चालू आहे बंगाल का बंगालकडे का बंगला बांगलादेशकडे, मला माहीत आहे कुठे चालू आहे म्हणून. तर त्याचा परिणाम आपल्याकडे आला महाराष्ट्रावर है का नाही. तर काल आमच्याकडे पावसाचं तर काल आमच्याकडे पाऊस चालू झाला होता आणि बरेच तीन चार दिवस झाले पाऊस चालू झाला होता. म्हणजे लक्ष्मी पूजा होती का त्या दिवशी पाऊस आला होता आमच्याकडं, काल पाऊस आला म्हणजे बरेच दोन तीन दिवस झाले पाऊस आला आमच्याकडं. तर आज पण पाऊस गेला पहा आमच्याकडं. आणि आता एवढा आभाळ आला नसाल की पावसामध्ये कसं आभाळ येते तसं आभाळ आला तिकडं आमच्याकडं त्याच्यानं. आणि पुन्हा कसं आहे, आता काल आम्ही बा अर्धा कापूस असला तेवढ्यात तुम्ही काही व्हिडिओ काय केला नाही, म्हणजे कसं आहे जाऊ दे म्हणलं पटापट कापूस घेऊ का नाही तुम्हाला समजा मग दाखवतो म्हणलं का नाही कापूस त्यांनी. मग आज का आपल्या का कापूस कायचा येणार नाही, म्हणजे कसं आहे आभाळ आलं आहे, पाऊस जर आला तर सगळा कापूस खराब होईल का नाही. त्याच्यानं काय करू, जमलं तर उद्या घेता येतो कापूस का नाही, जर ऊन जर आज पडलं तर माझं येतो घेऊ पाहू मग आज का नाही काय होतं काय नाही काय नाही. तर आपले आता भाऊबंधू तर गेले तिकडे कामाला का नाही, ज्याच्या ज्या ड्युटीला गेलेत का नाही. एक आपला भाऊ ड्युटीला आहे कोल्हापूरला, ते गेला. तर मंडळी आता आपण आता इकडे मी आता शेताकडे आलो पा कापूस शिजायला.
हं.
आणि आता दिवसभर आता मी कापूस शिजला बा, म्हणजे कसा दिवसभर काही व्हिडिओ काय केला नाही, आपला व्हिडिओ करा म्हणलं संध्याकाळचा.
जरा व्यवस्थित बोल
तर एक आपलं समजा जे भोत आहे ना कापसाचा ते आता घरी नेऊन ठेवलं मी, दुसरा काय ते एक नेऊन ठेवायचा आता घरी. आणि आता इकडे मी एक पात लागली पा, आता दुसरी पात लागायला चालू आहे मग का नाही.
बापू.
आणि आता तशी आपले दोघं जण कापूस चाललेत, एक प्राणी आपला आणि एक आई आपली. हे पहा हे आहे आपला प्राणी आणि ही आपली आई आहे पा. आणि हे एवढा आहे तशी समजा इथं हे कापूस आहे का नाही.
वडा आहे. अरे दोन उडी मार.
आणि इकडं आता हे कापूस एवढा राहिला पाहिजे इकडे त्याचा, इकडे काल एकच एवढा कापूस का नाही, हे इथं का नाही. आणि हे पाय हे वाटी आहे, या वाटीमध्ये कापूस टाकला पाहिजे मी याच्यात आणि पा इकडे सगळं आबाळ आलं पा आपल्याकडे, हे पाय हे सगळं आबाळ आहे.
तर मंडळी आता अर्धा कापूस आता आम्ही इसला बा, म्हणजे आता अर्धी पाच समजा लागत नाही ना, म्हणजे कसं आहे आता उशीर होते लय, पाच वाजले बा आता संध्याकाळचे. आता आम्ही चाल बा घरात आता खरं म्हणलं तर. आता काय करू आता आपण बाकीचा जे कापूस आहे ना ते आता उद्या आपण येतो का ना त्याच्यानं. तर मग चला मग आता घरीच आता का नाही. पुन्हा आता आपल्याला हे जरा व्हिडिओ ना आता एंड एंड करायचा आपल्याला घर जाऊन, पुन्हा एडिट करायची आपल्याला. म्हणजे कसं आता आपल्याला हे व्हिडिओ ना आता उद्या सकाळी आला पाहिजे समजा हा का. म्हणजे किती पाच सहा दिवस झाले वाटते व्हिडिओ का आपला आला नाही बहुतेक का नाही. आता पाय हे इकडे दोघं जण हे गठुडीने आले पाहिजे कापसाचं, आपल्या प्राण्यांना गठुड घेतले तर हे तशी काय नाही वाडको म्या नेऊन ठेवलं घरी. आता प्राण्याच्या डोसक्यावर आता गठुडं हे बाई काय नाही. आणि इकडे बा इकडे जरा जास्त कापूस फुटला, पांढरा शेप झाला इकडे कापूस हे बाई हे का. आणि इकडे इकडे झाला कापूस, इकडे जास्त फुटला कापूस हे इकडे का नाही. आणि तुरीला फुलं आले बा आपल्या का नाही. या बाई तुरीला फुलं आले बा, शेंगा पण आलेल्या कुठं तर कुठं सध्या कवळ्या शेंगा अजून. तर मग मंडळी चला आता काय करू आपण खोपी करतो तर आपल्या आवरू समजा पसारा गिसरा काय जाऊ घराला मग काय नाही. तर वानेर गिनेर पण पाहत होते इथं आजूबाजूला आहेत का म्हणून, म्हणजे कसं आहे जरा आवाज बिवाज यायला वानेराचा. आता कसं आता समजा कापूस जरा सरत आला, कापूस सरला ना आता तुरी येतात पहा, ते तुरी मग खातात का तुरी शेंगा लागल्या की. आता बाई शेंगा लागल्या पण तुरी तुम्हाला दाखवतो जरा कवळ्या कवळ्या आहेत हा, तुम्हाला दाखवतो बा. या बाई त्याची पाय बाई तुरी शेंगा लागल्या बाई तशी या बाई हे का ना बाई फुलं बाई तशी शेंगा लागल्या बा तुरीला हे का हे बाई तशी शेंगा लागल्या तुरीला ह्या मस्तपैकी पाय फुलं शे तुरीला पाय तुरीला शेंगा लागल्या मस्तपैकी.
तर मंडळी पाय तशी इथं एक पूजा केली पाहिजे देवाची. इथं इथं एक म्हणजे ते हे असतं ना गारगोट गारगोट तशी म्हणजे देव म्हणून ठेवले तिथं. आणि कुकू बिकू लावून इथं कापूस ठेवला पाहिजे इथं मस्तपैकी. आणि इथं झाडाची पूजा केली पाहिजे कापसाच्या हे पाय तशी. हे ना. तर मंडळी आता आमच्या इकडे कसं करतात माहिती आहे का, खरं म्हणलं कापूस असताना ना तर ते झाडाची पूजा करतात आमच्याकडे, मग कापूस येतात. तर तसं इथं पूजा केली तेव्हा आम्ही समजा झाडाची कापसाच्या. तर मंडळी आता आपला हे आता दुसरा दिवस पहा, म्हणजे दुसरा म्हणजे का तिसरा दिवस का नु आपल्या व्हिडिओचा. आणि आज पण इकडं कापूस यायचं चालू आहे. आणि अर्धा इकडं समजा काल आम्ही नेलो होता पहा इथं कापूस आपला, म्हणजे एवढं गवत वाढलं होतं ना, त्या गवतामध्ये कसं आहे जरा कापूस जरा खराब होऊ आला, ते चिटकून आला समजा कापूस गवताला. त्याच्यानं आता आम्ही किती तीन चार ओळी इथं नेल्या पहा कापसाच्या. आणि आता बारा साडेबारा एक वाजता असेल तर जरा जरा पाऊस यायला आता. आणि मला भूक लागली पहा आता. आणि इथं कसं आहे आता मला आपल्या जे मिरच्या लावल्या होत्या ना इथं कापसामध्ये, मला मिरच्या सापडल्या जराशा, हे पाहिजे हातामध्ये मिरच्यात म्या. आणि आता कापूस आपला एवढा फुटला मसाल की पाच काम नाही आपल्या येत पण एवढा कापूस फुटला. आणि पहिला पण कापूस आपण जे येचला होता ना ते मागून पुन्हा फुटायला पहा कापूस, एकदम भयानक काप फुटायला पहा कापूस. आता मला दाखवतो आता मी पहा इकडे. हे पाहिजे आपला कापूस आहे ना, हे आता इकडे पाहिजे निंदला आहे हे तशी. आणि इकडे इकडे निंदाचं राहिलं इकडून इकडे सगळं. आणि इकडे जे हे इकडे पण निंदाचं राहिलं पहा इकडे. आणि एवढं तशी निंदलं पहा. आणि इथं मी आता पाहिजे मिरची, आता मिरच्या सापड्यामध्ये झाड आहे इथं काय नाही. पहा इकडे सगळं पहा आबाळले आहे, पाणी आले जरा जरा. हे पहा इकडं इकडून पहा किती आबाळ आहे पहा, आहे का. हे नोव्हेंबर महिना आहे खरं म्हणलं तर नोव्हेंबरमध्ये एवढं कसं पाणी आलं कोणा ठाऊक. तर मंडळी हिव पडते ना काय म्हणतं खरं म्हणलं या नोव्हेंबरमध्ये, म्हणजे कसं आहे या नोव्हेंबरमध्ये खरं म्हणलं लय कडाक्याची थंडी असते. नवरात्राच्या अगोदरच, नवरात्राच्या दिवाळीला. आणि खरं म्हणलं यावर्षी कसं झालं, दिवाळीला पाणीच पडलं, आता पाणीच पडायले त्याच्यानं, हा का नाही. तर बरं जाऊ तिकडं आपलं कापूस जरा जरा चांगलं होईल अजून, आणि तुरी पण चांगलं होईल. हे कसं आहे कापसाच्या तुरीचे जरा लागे जरा पाणी झाले, पण कसं आहे कापूस अगोदर आम्ही येथून घ्या पाहिजे होता, म्हणजे कसं आहे कापूस जरा खराब आला पाहिजे ना पाण्यानं, काळा पडायला कापूस. पण जाऊ दे आता काय करा, का नाही, जे झालं ते झालं, आणि व्हायचं म्हणजे होईल का नाही. चला मग जातो आता, काय करू खोपीकडे जाऊ आपण, पाहू काय ते करून, जमलं तर जेवणच करू का आता मला भूक लागली चालेल का नाही. मस्त मिरच्या खात होता ते. चला मग. तर मंडळी आता आपला हे दुसरा दिवस पहा म्हणजे व्हिडिओचा. तर दुसरा दिवस म्हणजे व्हिडिओचा म्हणजे म्हणतात नाही आपल्याला, म्हणजे चार पाच दिवसाला आपला एकच व्हिडिओ करायचा का नाही. तर इकडं आता मी शेताकडे आलो पहा, आणि आज इकडं चालू मी लवकर, म्हणजे आता जी समजा नऊ नऊ दहा वाजे असेल. आणि इकडं आता मी कापूस आपला वल्ला का ते पाहायला आलो होतो, म्हणजे कसं आहे रात्री जरा पाऊस झाला होता आमच्याकडे, आणि तसं कापूस काढून पाहिला जरा, म्हणजे असा वल्ला तर कुठे दिसेना पहा.
आता आपण काय करू, आपल्या घरचे बोलू हा का नाही कापूस वेचायला त्याच्यानं. आता आपण काय करू खरं मला ते जे व्हिडिओ आता इथे चेंज करू आपण, म्हणजे कसं आहे, बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ बनवलो हा का नाही. तर चला मग मंडळी, आता तुम्हाला जर व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर आवड असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर मग चला नवीन व्हिडिओ भेटू, तो परत वेळचा आनंद घ्या. Good bye.